कसा आहे भाऊ, आजकाल माणसाले जर आपल्या पोरीचं लग्न करायचं जर म्हटलं तर सरकारी नोकरीवाला पाहिजे, पण सरकारी शाळेत त्याचं लेकरू शिकायला नाही पाहिजे. तर अचलपूर पंचायत समितीच्या अंतर्गत एकलासपूर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी एक देवरे सर आहेत. देवरे सरचं या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी बदली होऊन राहिली. लेकरं पाहून राजू बाबा, हे साऱ्या सारे लेकरं आज निराश लढून राहिले हो, याचे चेहरे आता लेकरा शेवटी कशा तुम्हाला समजू शकते, लेकराच्या भावना आहेत. लेकरं सारे उदास मनानं आज की नाही या ठिकाणी सरले देऊन आले म्हटलं निरोप. एक तर कसं आहे, जिल्हा परिषद शाळा जर म्हटलं तर तो ओल्ड कंटेंट झाला, लय ओल्ड कंटेंट झाला, पण त्या आधुनिक काळातही जिल्हा परिषद एकलासपूरच्या शाळेत देवरे सर सारखा देवरे सर सारखा एक कुम्हार, एक मूर्तिकार, एक रचनाकार, एक एक प्रशिक्षक असा माणूस या ठिकाणी आला आणि या ठिकाणचं त्या माणसानं वातावरण केलं चेंज. त्या सरल्यात जो या ठिकाणी निरोप समारंभ आहे, निरोप समारंभ कोणा पद्धतीचा आहे आणि लेकराच्या काही प्रतिक्रिया बी घेऊ.
बंडू भाऊ म्हणे, म्हणजे ह्या दोन वर्ष म्हणजे ह्या वर्षी शक्यता आहे म्हणे जाण्याची. तेवढ्यातच माझं खूप मन असं नाराज झालं की बा आपले जे सर जे होते ते आपल्या शाळेतून जाणार आहे. त्यानंतर आता त्यांचे असे खूप कारकिर्दी आहे की त्यानंतर मागचे जे जे बारसकर असं सं त्याचं नाव काय, सुरेश बारसकर होते, जे आपले धोतरखेडला राहिले गेले, पहिले इथं होते. आता त्यांनी मला सांगितलं होतं की बा मी माझा मुलगा इथं शिकवत नाही, तुम्ही मातलं तुम्ही त्याले शाळेतून काढू नका. कारण मी देवरे सरला सांगेन की बा तुम्ही जे नेणं आणणं करसान तर ते पोरं तुमच्या शाळेत टाकायला तयार आहे. तर देवरे सरनं हमी घेतली की बा मी ह्या पोराला नेणं आणणं करण, आणि आता आजही ते नेणं आणणं करत आहे. आता समोर ते कोण्या वर्गात आहे काय आहे हे तर मला माहीत नाही आहे, पण आता देवरे सर नाही, आता ते त्याचा विचार ते करतील. पण बाकी आता सर की माझ्या त्याचा असं खूप सो झालं, कोणता सांस्कृतिक कार्यक्रम झाला, तसंच हर एक गोष्टी कबड्डी म्हणा, लंगडी म्हणा, या त्यांचं खूप याच्यात योगदान होतं.
सावलीत राहून
योगदाननंतर त्यांनी जसा जसा सपोर्ट असा लेकराला की खूप, तसे आमचे जे शिक्षक लोक आहे ह्यांनी पण खूप आम्हाला साथ दिली, ते आम्ही त्याला साथ दिली. त्यानंतर अशा कार्यक्रमामध्ये ह्या जो कार्यक्रम ठेवलेला आहे तर असा काही नाही, माझे जे समितीचे मित्र.
बरोबर. तर जिल्हा परिषद शाळा जर म्हटली ना तर खरं म्हणजे त्या मातीले आकार द्यायचं काम जर कोणती शाळा आयुष्यात करत असेल तर जिल्हा परिषद नगर परिषद शाळा. एक इशिका नावाची पोरगी आहे म्हटलं बा गावखेड्याची. बाई सांग बरं सर बद्दल काहीतरी माय.
नमन माझे सावित्रीला, क्रांती ज्योती सूर्याला, शिवरायांच्या शौर्याला, जिजाऊच्या धैर्याला, गाडगेबाबाच्या कार्याला, तुकडोजीच्या लेखणीला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला. मंचावर उपस्थित मान्यवर तसेच माझे गुरुजन वर्ग आणि मित्रमैत्रिणींनो मित्रमैत्रिणी मित्र मैत्रीण मित्र आणि मैत्रीण कर्तव्य सिद्ध संघर्षमय जीवन असावं लागतं. मोठं माणूस होण्यासाठी मोठं मन लागतं. मोठं माणूस होण्यासाठी मोठं मन लागतं. माझ्या सरांचं मन सुद्धा शाळेतील विद्यार्थ्यांना खूप मोठं आहे. म्हणजे माझे देवरे सर माझ्यासाठी एक मोठे माणूस आहे. माझ्या सरांना प्रत्येक विद्यार्थ्यांना मनात त्यांचे विचार रुजण्यात काम केले. मला पहिल्या वर्गापासून लिहायला, वाचायला एवढेच नाही तर लंगडी खेळ म्हणजे शिकवले, कारण त्यांचे मन विद्यार्थ्यांना व्यतिरिक्त शारीरिक व्यायामाची आवश्यकता असते. सरांना आम्ही आज निरोपी देत आहे. त्यांचं थोडंही दुःख मनातच आहे. असे शिक्षक आम्हाला पुन्हा भेटतील काय, असेही प्रश्न आहे. असे शिक्षक आम्हाला पुन्हा भेटतील काय? आपल्या मुलांचं विसरू पडू देऊ नका. शेवटी शेवटी जाता माझे एवढेच म्हणणे, वाचनालयासाठी शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द इथेच संपवते.
आणखीन एक विद्यार्थिनी आहे, अं, हिचं नाव एकवीरा आहे, म्हणजे आई एकवीरचं नाव आहे. दीदी, सरबद्दल सांग बरं माय जरासं.
संवाद सुटला म्हणून सोबत सुटत नाही, संवाद सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाही. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझे बाल मित्र व मैत्रिणींनो, काही वर्षापूर्वी काही वर्षापूर्वी जि जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात व वटवृक्षाखाली एक विसावलेला पक्षी आज आपल्या समोर निरोप देण्यासाठी उभा आहे. ते म्हणजे आपले पितृतुल्य देवरे सर. आज या आनंदाच्या हळव्या क्षणी मला माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी मिळाली, त्यासाठी सर्वांचे खूप खूप आभार. वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल, वाटले नाही कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल. पंखात भरलेल्या विचारबळाने सिद्ध व्हावे लागेल, पंखात भरलेल्या विचारबळाने सिद्ध व्हावे लागेल. आज माझ्यासोबत असलेल्या सर्व विद्यार्थी मित्रांची अशीच व्यवस्था झाली आहे. अनेक मागील जुन्या आठवणी आज आमच्या डोळ्यासमोर फिरत आहे. तुम्ही घेताना आज निरोप शाळेचा आले भरून ये डोळे, तुम्ही घेताना आज निरोप शाळेचा आले भरून ये डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. काही वर्षापूर्वी सरांचे या शाळेत मनोगत आगमन व्यक्त झाले. कुंभार ज्याप्रमाणे मा मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मटके घडवतो, शिल्पकार ज्याप्रमाणे ओबडधोबड दगडापासून सुंदर सुं शिल्प घडवतो, त्याचप्रमाणे देवरे सरांनी आम्हाला, मला आणि येथील सर्व विद्यार्थ्यांना घडवले.
माझ्यासोबत या गावचे एक नागरिक आहेत. बाकीच्या गावात भाऊ काही माहित आहे का नाही मला माहित नाही, पण या गावातले लोक की नाही जिल्हा परिषद शाळेवर लय मोठं लक्ष ठेवतात असे आमचे बंडू भाऊ. बंडू भाऊ, हिरा माणूस आहे राजू, काय लेकरं बोलले, एकदम लेकरं पाहून तर माझ्या डोळ्यात आसू आले, मला जिल्हा परिषद दिवस आठवले. काय म्हणते देवराज सर बद्दल काय तुमचं मत आहे, सांगा बरं दर्शक.
देवरे सर सांगण्याबद्दल एवढं कौतुक वाटते मला आताही, त्यांनी या शाळेसाठी एवढं काम केलं का मी सांगू शकत नाही. कारण की आठ वर्ष जिल्हा पातळीवर सतत त्यांनी टीम विजयी केली. दुसरी गोष्ट म्हणजे म- सुंदर मुख्यमंत्री शाळामध्ये श्रीराव आणि देवरे सरांचा फार मोठा हात आहे आणि त्यांचा अम, अचलपूर तालुक्यामध्ये त्यांनी पहिलं बक्षीस आणलं आहे तीन लाख रुपये. आणि अजून सांगणं म्हणजे कोरोना पिरियडमध्ये त्यांनी एक वेगळा विश्वविक्रम केला आहे. कारण की कोरोना शाळेमध्ये कोरोना असताना कोणी शाळा शिकवत नव्हती, त्यांनी या शाळा बंद असताना, शासनाच्या शाळा बंद होत्या तेव्हा हनुमान मंदिरामध्ये विद्यार्थी नेऊन तिथं त्यांनी शिक्षण दिलं.
हा.
हे सगळे गाववाल्यांनी बघितलं. खूप खूप म्हणजे फार मोठी ती गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि त्यांचं कौतुक करता म्हणजे दुसरी गोष्ट, त्यांना विधानसभेचं जे काम होतं, बीएलओचं काम होतं, हे त्यांना घरी जाऊन करायचे आणि शनिवार रविवारी गावात येऊन विधानसभेचं काम तेही ते पार पाडत होते. म्हणजे खूप त्यांच्याकडे मोठी जबाबदारी होती. हो, तर हनुमान मंदिरामध्ये त्यांनी ते शाळा शिकवले. हा, एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. आदिवासी एक मुलगी होती, तिला कोणी शिकवत नव्हतं. सर त्या अं, शाळा अं, शेतामध्ये गेले आणि त्या मुलींना म्हटलं का बाई मी तुला शिकवतो, तू पालकांना विचारलं का तुम्ही मुलगीला कोण शाळेत टाकत ना? तो म्हणे सर आम्ही गरीब आहोत, शिकू शकत नाही. तर सरांनी अकरा वाजता रोज शेतात जायचं, त्या मुलीला आणायचं, पाच वाजता नेऊन घालायची. हे त्याने खूप काम केलं. त्यांचं जेवढं कौतुक करतो तेवढं कमी आहे.
या गावातले आमचे एक मित्र पांडुभाऊ आहेत. पांडुभाऊ ज्या टाइमले बोलतात ना तर माणसाले ऐका वाटते पांडुभाऊ बोलतात. तर पांडुभाऊ, देवरे सर चालले बा, देवरे सरचं काम तर राजू एक नंबर वाटलं. काय देवरे सर बद्दल काय तुमची प्रतिक्रिया आहे?
तर देवरे सरचं म्हणायचं त्याची शाळेची म्हणजे शाळा शाळा लेकराचं शिक्षण आणि त्याचे कामकीर कामाची आणि सर्व गोष्टी म्हणजे सर्वच मिळून राहायची, हे त्याचं एक मेन मुद्दा काम आहे, मिळून राहायचं.
हा. हा.
सर्वात पहिले म्हटलं म्हणजे की बा जे शिक्षण शिकवतात ते कोरोना काळामध्ये जे त्यानं शिक्षण दिलं की त्यानं ह्या उद्देशानं शिक्षण दिलं की बा कोरोना पिरियड तीन वर्षाचा होता.
हा.
कोरोना पिरियडमध्ये तीन वर्षाचा असल्याच्या नंतर बा हे मुलाची काय अवस्था होईल, शिक्षणात त्याचं लक्ष राहणार किंवा नाही राहणार, जसं त्यांनी सतत बाहेर न शिक्षण घेता शाळा सर्व म्हणजे शासकीय शाळा सर्व बंद होत्या.
हा.
शिक्षणानंतर त्यानं आपलं चांगली जागा म्हणून एक आपलं स्थळ शोधलं किंवा मंदिर, हनुमानजी मंदिर, किंवा इथं आपले विद्यार्थी आपण जे याचं नुकसान न व्हावं म्हणून त्यानं रोज म्हणजे बा सकाळी दहा वाजता ना दोन वाजेपर्यंत जे काही त्याच्या परीनं शिक्षण देत होते ते, तर त्या मुलांना ते मिळालं.
मंदिर. हा. हा.
ते मिळायचं कारण हेच होतं की बा तीन वर्षाच्या कारकिर्दी शाळा असल्यामुळे त्या लक्ष राहणार किंवा नाही राहणार पोट्टेच्या शिक्षणावर, म्हणून त्यांनी हा पाया धरला की बा आपण शिक्षा आपल्या मंदिरात देऊ.
शाळेतले सहकारी सर माझ्यासोबत सर आबा तुम्हाला माहित आहे आपलं एकदम सरकटीवर कार्यक्रम शाळेत की नाही. आता मी शाळा सतरा छप्पन शाळा फिरतो, एकामेकाच्या शाळेत की नाही एकामेकाचे मास्तर लोकांचं की लेकाचं ते निरा मांजर बोक्याचाच खेळ आहे ना, असं तुम्हाला तुमच्या शाळेत जाणवलं काय देवरे सरच्या बाबतीत?
नाही, कधीच नाही जाणवलं. उलट देवरे सर म्हणजे एक अष्टपैलू, हरहुन्नरी, शिस्तप्रिय, विद्यार्थीप्रिय व्यक्तिमत्व आणि या माणसाचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. कारण शिक्षण, क्रीडा, खेळ, प्रशासन आणि सगळ्याच बाबतीत गाव म्हणजे पालक संपर्क या सगळ्या बाबतीत सरांचं काम अतिशय कौतुकास्पद आहे.
तर माझ्यासोबत एकलासपूर जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक देवरे सर आज या ठिकाणून त्याची बदली होऊन राहिली. म्हटलं भाऊ साऱ्या गावातले लोक लेकरं बाकरं पोरी पाहिल्या राजू लढल्या हो, खै खै लढल्या, खराब वाटलं. मी जिल्हा परिषदचा होता. तर माझ्यासोबत देवरे सर आहेत. सर, जिल्हा परिषद शाळेबद्दल की बा वज्जर लोक जी नाराज झाली, लेकरं टाकत नाही, तर तुम्ही लेकरं आज म्हटलं जवळपास एकशे तीस चाळीस लेकरं या शाळेत मेंटेन ठेवले. एक शिक्षक म्हणून, एक पालक म्हणून पालकाची काय जबाबदारी आहे की आपल्या मराठी जिल्हा परिषद शाळा टिकल्या पाहिजे?
सर्वात प्रथम सर मी अ, शिक्षकाच्या अगोदर एक पालक आहो आणि पालक म्हणून सर्व मी एक अ, सांगू इच्छितो की मराठीमधून जे शिक्षण दिले जाते त्याच्यासारखं दुसरं शिक्षण कोणतंच नसते. मराठीमधून जो विद्यार्थी घडतो तो कलेक्टर होतो, वेगवेगळ्या पदावर जातो. आ- आधीच्या काळामध्ये कॉन्व्हेंट वगैरे काहीच नव्हते, जे मराठी मीडियमच्या शाळा होत्या आणि त्यामधूनच विद्यार्थी घडलेले आहे. म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की जे काही आपल्याला जिल्हा परिषद शाळेमधून जे भेटू शकते ते कुठल्या शाळेमधून भेटू शकत नाही आणि ते करण्याचं काय धाडस मी या ठिकाणी केलेलं आहे.
सर, एक गोट म्या पाहिली, त्या पोरीची तिकडे जाऊन मुलाखत घेतली, तुमचा एक आपला कार्यक्रम झाला, पोरी लढल्या मा ऑन कॅमेरा, गावातले लोकही लढले, पण एक गोट मला प्रकर्षाने जाणवली, एका ठिकाणी नोकरी करताना की नाही भांडायला भांडा लागते, घरात नवरा बायकोचे भांडणं होत नाही, याच्यापेक्षा कार्यालयात की नाही अधिकारी अधिकाऱ्याचे भांडणं होतात. हे लोकही तुमच्याबद्दल चांगले बोलले, हे कसं काय जमलं?
सर, मी या ठिकाणी जेव्हापासून तेरा वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहो तर मी एकच केलेलं आहे की आपलं काम कोणतं आहे तेवढ्या कार्यापुरते मी ते- तेवढंच काम या ठिकाणी करत आलेलं आहे. बाकी दुसरा काय करत आहे किंवा काय याकडे मी दुर्लक्ष केलेलं आहे आणि माझं कार्य मी अविरत चालू ठेवलेलं आहे या ठिकाणी. मला माझा उद्देश एकच आहे की विद्यार्थ्याची गुणवत्ता कसे वाढेल आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल याकरता माझं मुख्य उद्दिष्ट होतं आणि ते मी साध्य करण्याचा पूर्ण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
तर आता एक शेवटचा प्रश्न आहे, एकलासपूर सारख्या एकदम चांगले हे लोक पाहिले ना, सारेच लोक माझ्या वैयक्तिक अर्धे. आता नया खेळा, नया खेळा म्हणजे नवं गाव, नवीन डबल चॅलेंज, कशा प्रकारचे एक्सेप्टेबल मुवमेंट राहील तुमच्यासाठी?
सर, त्या ठिकाणी नया खेळायला गेल्यानंतर ते फक्त मी त्या ठिकाणी जुना खेळा करेल त्याला.
हा.
आणि विशेष म्हणजे या ठि- अ, माझी सतरा वर्षाची सेवा अ, या ट्रायबल एरियामध्ये झालेली आहे, चिखलदरामध्ये झालेली आहे. आणि विशेष म्हणजे मला कोरकू भाषा पूर्णपणे अवगत आहो, त्याचा मी पूर्ण त्या ठिकाणी फायदा घेणार आणि त्या तिथले विद्यार्थी सुद्धा मी अ, उंचावर नेणार, असं मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो.
सोबत या ठिकाणी रहाटे मॅडम आहे. रहाटे मॅडमनं सर बद्दल एवढं चांगलं भाषण दिलं. अं, मॅडम, जिल्हा परिषद शाळेत जर असे कुंभार जर राहिले ना तर अशा मूर्त्या, असे भांडे, अशी रचना घडील. यासाठी काहीतरी प्रयत्न होणं गरजेचं आहे. आणि काय म्हणता सरांबद्दल, काय मत आहे तुमचं नेमकं?
अं, देवरे सरांबद्दल बोलायचं झालं तर देवरे सर खरं म्हणजे शिक- प्राथमिक शिक्षकांचा एक अभिमान आहे. असे शिक्षक आहेत जिल्हा परिषदमध्ये, हाही आमचा एक अभिमान आहे. आणि असे शिक्षक अ, विद्यार्थी घडवू शकतात. जसं आता नवीन कॉन्व्हेंट आहे, एकलासपूर सारख्या गावात कॉन्व्हेंटला खरंच चॅलेंज होतं. अ, वा- तुम्ही त्या विद्यार्थ्यांचंही पाहिलं तर त्यांचं इंग्लिश बोलणं, त्यांचं प्रोनाऊन्सिएशन, त्यांचं बाकी गोष्टी, हे म्हणजे कॉन्व्हेंटला लाजवणारं. कॉन्व्हेंटमध्ये मी बऱ्याचदा अशा गोष्टी पाहिल्या आहे की को- फक्त पाठांतरावर किंवा हे केल्यावर आणि पालक त्याला म, आकर्षित होतात आणि पालकांना असं वाटतं की आमचा मुलगा इंग्रजी शिकत आहे ना. पण माझं असं मत आहे की प्राथमिक शाळेत म्हणजे जिथे मराठी विषय हा पहिल्या वर्गापासून असतो, जर प- प्राथमिक शिक्षण आपण आपल्या मातृभाषेतून दिलं तर नक्कीच तो विद्यार्थी पुढेही आयुष्यात टिकतो आणि त्या सर्व भाषा जर आ- त्याला मातृभाषा आली तर तो प्रत्येक भाषा शिकू शकतो. म्हणून इंग्रजीचा असा हव्यास न धरता पालकांनी आपल्या मुलांना म्हणजे जिल्हा परिषदमध्ये असेही शिक्षक आहे यावर विश्वास ठेवून अ, जिल्हा परिषदच्या शाळेत आपल्या मुलांचा प्रवेश अ, घ्यावा आणि आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करावं यावर विश्वास ठेवावा. हे याचं ज्वलंत उदाहरण आहे असं मला वाटते.
बद्दल सांगायचं म्हणजे
तर मॅडम आहेत, सरल्या सरले आज या ठिकाणचा निरोप समारंभ द्यासाठी आले, पण सर मॅडम जरा जो पाय हे झाला, मॅडम सुट्टीवर असूनही या ठिकाणी निरोप समारंभ द्यासाठी आल्या. मॅडम, काय सर बद्दल थोडक्यात सांगा बुवा जरा, काय भावना आहेत, काय अनुभव आहेत?
हा, सरांनी अ, या एकलासपूरला जे कार्य केलं त्याहीपेक्षा कठीण कार्य आदिवासी भागामध्ये केलं. आदिवासी भागामध्ये मी त्यांना जाऊन पाहिलं. माझ्या केंद्रामध्ये आड- आडनदी या गावाला सर होते. तिथे विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास ज्याला म्हणतात, हा पुस्तकी शब्द आहे, परंतु हा सर्वांगीण विकास काय असतो हे देवरे सरांनी प्रत्यक्ष मला अनुभवलं. मुलांचा शारीरिक विकास करणे, बौद्धिक विकास करणे, सामाजिक विकास करणे, हे सर्व आदिवासी भागात की ज्या भागामध्ये शाळेमध्ये येण्याची सोय नव्हती, त्या मुलांना स्वच्छता समजत नव्हती, त्या सर्व मुलांना त्यां- सर्वांचा सर्वांगीण विकास करून त्यांना जीवन कसं जगावं, मनुष्य म्हणून जीवन कसं जगावं याचं परिपूर्ण ज्ञान सरांनी आदिवासी भागामध्ये दिलेलं आहे. म्हणून असे शिक्षक जर प्रत्येक शाळेमध्ये निर्माण झाले तर शिक्षक हा अ, विद्यार्थी हा उंच पदावर जाण्यास वेळ लागणार नाही. म्हणून माझी एवढी सदिच्छा आहे की प्रत्येक शिक्षकांनी हा आदर्श घ्यावा आणि आपलं कार्य कार्य करावं.
तर आज एकलासपूरच्या शाळेत मी आलतो, या ठिकाणी देवरे सरची बदली होऊन राहील, त्यासाठी निरोप समारंभ दिला. काय राजे लेकर लेकराच्या मनातल्या भावना, प्रत्येक जण देवरे सर बद्दल असे बोलले. असे जर शिक्षक जिल्हा परिषद शाळेत राहिले ना तर लेकराच्या लाईनी लागतील. अकोला जिल्ह्यात एक वाळेगाव नावाचं गाव आहे, त्या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेचे ऍडमिशन पुढच्या वर्षी ते यावर्षी पॅक होते. आणि जिल्हा परिषद शाळा जर वाचली तर संस्कृती वाचली, लेकरं मराठी बोलणं नाही तर काय होईल, मराठी बोल शिकायसाठी दुसऱ्या एकूण माणूस आणायला लागेल. असे शिक्षक या ठिकाणी टिकणं गरजेचे आहे. आणि विशेष म्हणजे कसं असते, जिल्हा परिषद किंवा पंचायत समितीला समजायला पाहिजे, ज्या ठिकाणी ज्या शिक्षकाचा जीव लागला, ज्या ठिकाणी त्या गावाला या शिक्षकाचा जीव लागला, विद्यार्थी कसे घडवायचे याचा अनुभव आला, त्या शिक्षकाला जर त्याच ठिकाणी ठेवला गेला ना तर त्याच ठिकाणी ते शिक्षण चांगल्या पद्धतीने शिकवलं जाईल. पंचायत समितीने नक्की विचार करावा. देवरे सर सारखा उत्कृष्ट कुंभार, रचनाकार, निर्माता, विश्वकर्मा माणूस जर प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत जर राहिला की नाही तर त्या ठिकाणच्या लेकराची गुणवत्ता आणि लेकरं जिल्हा परिषद शाळा म्हणजे हरभय काम आहे ना हो, हे टिकली पाहिजे आणि त्यासाठी देवरे सर सारख्या माणसाची नितांत गरज आहे म्हटलं भाऊ.